छत्रपती संभाजीनगर येथे सकल मराठा समाजाची महत्त्वाची संवाद बैठक संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जाहीर पाठिंबा निर्णय ठरला. छत्रपती संभाजीनगर येथे सकल मराठा समाजाची महत्त्वाची संवाद बैठक संपन्न. या बैठकीमध्ये सर्वांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभेचे अपक्ष माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जाहीर पाठिंबा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्याचे ठरले व त्यांच्या लोकसभेसाठी निवडणुकीसाठी पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा मराठा समाजाच्या वतीने एकमुखी निर्णय घेण्यात आला व माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष हर्षवर्धन जाधव उभे असून त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचे करण्यात आली. यावेळी समाजाकडून छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे अपक्ष उमेदवार माजी आमदार हर्षवर्धन रायबान जाधव यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. या बैठकीस जिल्ह्यातील मराठा समाजाचे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, खुलताबाद, रत्नापूर, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील समन्वयक, आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.